मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या नेत्याच्या काश्मीर दौऱ्याबद्दल. 22 एप्रिलला काश्मीरच्या pahalgam परिसरात दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर गोळीबार केला. त्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्रातील काही पर्यटकांचा समावेश होता. काश्मीरमधील परिस्थिती बिकट होती. अशा परिस्थितीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या विश्वासू मंत्री गिरीश महाजन यांना श्रीनगरला पाठवलं. मात्र त्याच दिवशी आणखीन एक नेता कोणताही वेळ न घालवता अचानकपणे कोणालाही काही न सांगता राज्यातील अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी श्रीनगरला गेला. तिथे जाऊन जखमी मराठी पर्यटकांची भेट घेतली. रुग्णालयात जाऊन त्यांची विचारपूस केली, त्यांना धीर दिला आणि आश्वासक वैद्यकीय सुविधा मिळत आहे का याची खात्री केली. या नेत्याचं नाव होतं eknath Shinde. अगदी क्षणाचाही विलंब न करता आणि कोणाच्याही ध्यानीमनी नसताना शिंदेंनी थेट काश्मीर गाठलं. शिंदेंच्या काश्मीर दौऱ्यावर विरोधकांच्या टीकाही झाल्या. मात्र अतिशय संवेदनशील प्रसंगी जम्मू काश्मीरला जाऊन एकनाथ शिंदेंनी 3 मोठे डाव टाकलेत. त्याचा फटका जसा उद्धव ठाकरेंना बसू शकतो तसाच तो devendra fadnavis आणि ajit pawar यांनाही सहन करावा लागू शकतो. त्यामुळे शिंदेंनी काश्मीरला जाऊन काय कमावलं आणि मित्रपक्ष यांनी काय गमावलं याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. eknath Shinde हे स्वतः फील्डवर उतरून काम करणारे नेते म्हणून ओळखले जातात. जेव्हा जेव्हा एखादी आपत्ती येते, जनता संकटात असते, तेव्हा ते नेहमीच मैदानावर उतरून काम करतात. हा त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे. सगळ्यात आधी बघूयात एकनाथ शिंदेंनी काश्मीरला जाऊन काय केलं. तर pahalgam येथे भारतीय पर्यटकांची हत्या करण्यात आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी तातडीने श्रीनगरला भेट दिली. सगळ्यात आधी एकनाथ शिंदेंनी जखमी मराठी पर्यटकांची भेट घेतली. हॉस्पिटलला जाऊन त्यांची विचारपूस केली, त्यांना धीर दिला आणि आश्वासक वैद्यकीय सुविधा मिळत आहेत का याची खात्री केली. महाराष्ट्रातील पर्यटकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी शिंदे यांनी विशेष विमानाची व्यवस्था केली. शिंदे यांच्या उपस्थितीमुळे पर्यटकांमध्ये आणि स्थानिकांमध्ये विश्वास निर्माण झाला होता. मात्र विरोधकांनी या दौऱ्यावर टीका करत शिंदे यांचा हा दौरा PR साधण्यासाठी असल्याचा आरोप केला. तसेच अनेक मंत्र्यांनी असेच दौरे केल्यास सुरक्षा यंत्रणावर ताण येऊ शकतो असंही मत व्यक्त करण्यात आलं. पण eknath Shinde यांनी याच भाषेत उत्तर देत विरोधकांना चोख प्रत्युत्तर दिलं. पहलगाममध्ये जे काही घडलं त्याच्या अनेक बातम्या लोकांनी दूरचित्रवाहिनीवर बघितल्या असतील, तसेच वृत्तपत्रामध्ये वाचले असतील. पण तिथं काय परिस्थिती होती हे शब्दातून सांगण्यासारखं नाहीये. घाबरलेले गोंधळलेले मराठी पर्यटक एकाच ठिकाणी गोळा झालेले होते. त्यांच्या डोळ्यात भय होता. ज्यांनी आपला माणूस गमावला होता त्यांचे दुःख सांत्वना पलीकडचे आहे. तरीही मी त्यांना एक सक्का भाऊ या नात्यानं धीर देण्याचा प्रयत्न केला. घरी जायचं कसं हा प्रश्न त्यांच्या पुढे होताच. म्हणून तातडीने हालचाल करून मी 4 विमानांची सोय केली आणि जवळपास 845 मराठी पर्यटकांना महाराष्ट्रात आणलं. दालनातील खुर्चीत बसून आदेश सोडण्याचा माझा स्वभाव नाहीये, माणुसकीचा धर्म मी सोडणार नाही असं म्हणत शिंदेंनी आपण काश्मीरला का गेलो यावरून विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. काश्मीरला जाऊन एकनाथ शिंदेंनी काय साधलं याचा विचार केल्यास पहिली गोष्ट समोर येते ती म्हणजे हिंदुत्वाचा प्रसार आणि स्वतःला हिंदूचा नेता म्हणून सेट करणं.
काश्मीरमध्ये जाणून बुजून फक्त हिंदू पर्यटकांची हत्या करण्यात आली. नाव आणि धर्म विचारून फक्त हिंदू पर्यटकांनाच गोळ्या घालण्यात आल्या. यातून हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्षाचं वातावरण निर्माण झालं. काश्मीरमध्ये जे हिंदू होते ते घाबरलेली होती. मात्र शिंदे यांनी काश्मीरला जाऊन हिंदू नागरिकांना धीर दिला आणि त्यांना आधार दिला. शिंदे यांच्या कृतीमुळे भाजपाच्या हिंदुत्वाच्या विचारांना एक अप्रत्यक्ष आव्हान देऊन त्यांनी एक हिंदू नेता म्हणून आपली छाप पाडली. दुसरी गोष्ट समोर येते, महायुतीतील तीन पक्ष शिवसेना, भाजप आणि NCP यामध्ये नेहमीच काहीतरी चर्चा सुरू असते. ajit pawar आणि devendra fadnavis हे एकनाथ शिंदेंना साईडलाईन करत आहे असंही बोललं जातं. devendra fadnavis यांनी गिरीश महाजन यांना काश्मीरला पाठवलं, पण शिंदे हे कोणालाही काही न सांगता स्वतंत्रपणे काश्मीरला गेले आणि महायुती सध्या सगळं काही ओके नाही अशी चर्चा होती. तसं पाहिलं तर यापूर्वीही eknath Shinde यांनी स्वतः स्वतःला वाटेल ते निर्णय घेत असल्याचं आपण अनेकदा बघितलं. आताही पर्यटकांच्या सुटकेचं सगळं श्रेय भाजपाला घेण्याच्या आधीच एकनाथ शिंदेंनी स्वतःच काश्मीरला जाऊन डाव मारला आणि भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, अशा चर्चा आता सुरू आहेत. काश्मीरला जाऊन एकनाथ शिंदेंनी काय साधलं याचा विचार केल्यास तिसरी गोष्ट समोर येते, ती म्हणजे स्वतःची इमेज जपली. eknath Shinde हे स्वतः फील्डवर उतरून काम करणारे एक नेते आहेत. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात कोणतीही आपत्ती येते किंवा जनता संकटात असते तेव्हा तेव्हा शिंदे फ्रंटवर व घटनास्थळी जाऊन काम करतात. हा एक त्यांचा इतिहास आहे. इर्शाळगडावरील दरड कोसळणे असो, चिपळूण महाडमधील पूरपरिस्थिती असो किंवा वादळ असो, eknath Shinde स्वतःच घटनास्थळी गेल्याचं आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं चित्र महाराष्ट्राने मागल्या काही वर्षात अनेकदा बघितलं. आत्ताही शिंदेंनी तेच केलं. मराठी कुटुंबांना आधार दिला, धीर दिला आणि त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न केले. माणुसकी आणि नेतृत्वाचं एक उत्तम उदाहरण घालून दिलं. eknath Shinde यांच्या या दौऱ्याचा एक अप्रत्यक्ष फायदा होऊ शकतो. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांमध्ये मुंबई आणि उपनगरातील नागरिकांचा समावेश होता. शिंदे यांनी त्यांना आधार दिला आणि त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली. यामुळे शिंदे हे मुंबईतील आगामी महापालिका निवडणुकीत एक स्वतंत्र मजबूत पक्ष म्हणून उभे राहू शकतात. या कृतीचा फायदा एकनाथ शिंदेंना आगामी महापालिका निवडणुकीत नक्कीच होऊ शकतो असं बोललं जातंय. पण मंडळी, पर्यटकांची भेट घेणं, त्यांना आधार देणं आणि त्यांची सुटका करून परत महाराष्ट्रात आणणं याचा फायदा येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकीत त्यांना होईल का, याविषयी तुमचं मत आणि प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.